Amravati च्या लोकसभेचे खासदार बळवंत वानखडेंनी वलगाव येथे जाहीर सभेत महाविकास आघाडीच्या व्यासपीठावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत काही तथ्यहीन आणि संतापजनक विधान केली. त्या इतिहास विकृत करणाऱ्या विधानांची तीव्रता त्यांच्या लक्षात आली नसेल असं नाही, पण अशा प्रकारचे विधान करून राजकीय फायदा लाटायचा प्रयत्न त्यांनी केला. राजकीय हेतू मनात ठेवून हिंदूंच्या आराध्य छत्रपतींच्या इतिहासाचे विकृतीकरण बळवंत वानखडेंनी केले आहे. बळवंत वानखडे यांच्या या विधानांना एकही ऐतिहासिक संदर्भ नाही आणि जर संदर्भ असेल तर त्यांनी तो लोकांसमोर जाहीर करावा, अन्यथा प्रत्येक शिवभक्ताची माफी मागण्याची तयारी ठेवावी. विशालगडावरील अतिक्रमणासारखा संवेदनशील मुद्दा ज्वलंत असताना अशी विधाने येतात कशी? आमचं असं स्पष्ट मत आहे, गडकिल्ल्यांवर मजार व दरगाहच्या माध्यमातून होणाऱ्या अतिक्रमणाला पाठीशी घालण्यासाठी हे विधाने केल्या गेली आहेत. आमची एकच मागणी आहे, शिवरायांचे धोरण प्रत्येक गडावर मस्जिद बांधण्याचे होते व प्रत्येक मंदिराजवळ मस्जिद असली पाहिजे हे शिवरायांचे धोरण होते. या दोन विधानांना बळवंत वानखडेंनी ऐतिहासिक संदर्भ शिवभक्तांना द्यावा किंवा जाहीर माफी मागावी, अन्यथा शिवभक्तांच्या रोषाला सामोरे जायची हिंमत ठेवावी.
आज Amravati श्रमिक पत्रकार भवन येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे आणि Amravati जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी सभा झालेल्या ठिकाणी एक वक्तृत्व केलं आहे आणि त्याची क्लिप सध्या राज्यभर म्हणा की जिल्ह्यात तर आहेच, पण राज्यभरही व्हायरल होत आहे आणि ते वक्तृत्व आहे एक आचारसंहितेचं उल्लंघन करणारा असल्याचंही पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं आहे. या संदर्भात आपल्यासोबत शिवप्रतिष्ठानचे जे पदाधिकारी ते बोलणार आहे.
गेल्या दोन दिवसाआधी खासदार बळवंत वानखडे यांनी एक स्टेटमेंट केलं की शिवाजी महाराजांचं धोरण होतं की ज्या ठिकाणी मस्जिद मंदिर आहे त्याच्या बाजूला मस्जिद असायला पाहिजे. आम्ही एक धारकरी म्हणून, शिवाजी महाराजांचा पाईक म्हणून जेव्हा इतिहास वाचतो किंवा अभ्यासतो, असा आमच्या वाचण्यात किंवा अभ्यासण्यात आतापर्यंत कुठेही आढळला नाही आहे. शिवछत्रपतींच्या आयुष्यातले काही उदाहरण आहे ते तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते दक्षिण दिग्विजयासाठी गेले, त्यावेळेस ते जात असताना त्या ठिकाणी तिरुवन्नामलाई या ठिकाणी त्यांना एक गोष्ट आढळली की त्या ठिकाणी शिवाचं मंदिर होतं. तिथल्या काही लोकांनी तो मंदिर पाडून त्या ठिकाणी मस्जिद बांधली आणि जसं शिवाजी महाराजांना कळलं त्यांनी तत्काळ आदेश दिला ती मस्जिद पाडायचं आणि परत त्या ठिकाणी शिवाचं मंदिर निर्माण करायचं. आणखी सोनालची पती म्हणून एक त्या ठिकाणचं गाव होतं, त्याही ठिकाणी मस्जिद बांधली होती, त्याही तोही शिवाजी महाराजांनी पाडला आणि त्या ठिकाणी मंदिर बांधलं. असे अनेक उदाहरण आहे. बुधभूषणम जे संभाजी महाराजांनी ग्रंथ लिहिलेला आहे बुधभूषणम, त्यात ते म्हणतात की म्लेंछय क्षय दीक्षित शिवाजी महाराजांना म्हणजे म्लेंछांचा क्षय करणारा, नाश करणारा आणि त्याची दीक्षा घेणारा म्हणजे शिवाजी महाराजांना त्यांनी काय म्हटलेलं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. एकंदरीत बळवंत वानखडे आणि काँग्रेसच्या मनात काय आहे ते आम्हाला चांगलं कळते. काही मतांसाठी शिवाजी महाराजांचा इतिहासाचा दुरुपयोग करायचा, सत्यानाश करायचा आणि काही लोकांची मते घ्यायची, एवढाच यांचा उद्देश आहे. ज्या गोष्टी औरंगजेबालाही जमले नाही ते आता या काँग्रेसला करायचे आहे. पण आम्ही शिवपाईक शिवप्रतिष्ठानचे धारकरी हे मुळीच होऊ देणार नाही. त्यांनी हे मुद्दे खोडावे, अन्यथा सगळ्या शिवपाईकांची शिवभक्तांची माफी मागावी हा त्यांना आम्ही इशारा देतो. आणि यानंतर आम्ही याची कायदेशीर कारवाई करू आणि त्यांची कंप्लेंट करू.
Bureau report, the Sting Operation News, Amravati.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव..